New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
श्रीलंका कोलंबो इथं झालेल्या T20 world cup cricket स्पर्धेत भारतीय संघानं पाकिस्तान संघाचा धोपीपछाड करत सलग तिसरा सामना जिंकून पुढील फेरीत प्रवेश केला. त्यामुळे इचलकरंजी इथं क्रिकेट शौकीनांनी शहराच्या मध्यवर्ती शंभूतीर्थ परिसरात जमून जल्लोष केला. यावेळी उत्साही क्रिकेटप्रेमींनी गुलालाची उधळण आणि फटाक्यांची आतषबाजी केली. अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला होता. श्रीलंका कोलंबो इथं T20 world cup cricket स्पर्धेत रविवारी भारत विरुद्ध पाकिस्तान यांच्यात सामना झाला. रविवार सुट्टीचा दिवस असल्यानं क्रिकेटप्रेमींनी हा हाय व्होल्टेज सामना पाहण्याचा पुरेपूर आनंद लुटला. एकतर्फी झालेला हा सामना भारतीय संघानं जिंकून स्पर्धेतील सलग तिसरा सामना जिंकत पुढील फेरीत प्रवेश केला. हा सामना जिंकताच इचलकरंजीतील क्रिकेटप्रेमींनी शहराच्या मध्यवर्ती शंभूतीर्थ परिसरात जमून जल्लोष केला. शहराच्या विविध भागातून क्रिकेटप्रेमी भगवे ध्वज आणि डिजिटल फलक घेऊन दुचाकीवरून शंभूतीर्थ परिसरात जमले होते. घोषणाबाजी, गुलालाची उधळण आणि फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी अनुचित प्रकार टाळण्यासाठी पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला होता.